मतदार जनजागृती मोहीम नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीस एच जी पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेज मतदार जनजागृती मोहीम दोन हजार चोवीस मध्ये सहभागी झालेले माध्यमिक लोक शिक्षण मंडळाचे माजी विद्यार्थी आणि शिक्षक नको कशाची ही शक्ती नको करू भाव नको कशाची ही शक्ती नको करू भाव नको घेऊ मग पैसे तुझ्या हक्काचय ना तुझ्या हक्काच या स्कूल अँड ज्युनियर कॉलेज प्रस्तुत तुला लोकशाहीची आणखुशाल निर्भय देण तुझ्या हक्काच मतदान नाही नाही आम्ही नाही सांगणार तुम्ही आला तुमचं नाव काय चल मतदान करणार का तुम्ही करणार काय करायचं आपण मतदान केले पाहिजे कारण मतदान केलं पाहिजे की नाही केल केलं पाहिजे केलं पाहिजे का कावर केलं पाहिजे आपल्याला मग पाच कोणाला मतदान करणार आहे करू चांगला उमेदवार करणार का कोणालाही करणार चांगल्या चांगल्या काय पण चांगला म्हणजे बाबा प्रगती करणारा तालुक्याचा जिल्ह्याचा विकास करणारा अक्षय शिवाजी पोटे सर्वांनी मतदान करा आणि आपले अधिकार बनवा लोकशाहीमध्ये एकच गोष्ट अशी का ती कुणी स्वतःहून हक्काने म्हणजे हक्काने मागू शकत नाही त्याच्यासाठी प्रत्येकाने हक्कशी मतदान केलंच पाहिजे मतदान हा असं गोष्ट का ज्याला वा ज्याला वाटतं बा हा उमेदवार आपल्यासाठी चांगला आहे त्यालाच मतदान द्यावं मी तर म्हणतो पैसे दोन चारशे रुपये घेऊन विकत मतदान करू नका स्वतःचा हक्क बजावत आणि सगळं जास्त जनसामान्यता विचार करून मतदान करा मतदान केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे केलं पाहिजे का बरं मतदान करायलाच पाहिजे मतदान करणं हा आपला हक्क आहे आपण आपलं मतदान करणं पाहिजे लोक काय करतायत आता सुट्टी आहे म्हणून लगेच एन्जॉय करायला दोन दिवस आहे जॉबिस कशी बंद ना पाहिजे नमस्कार आपण कुंदेवाडी गावामध्ये आहोत आणि श्री गोळे सर यांच्या घरामध्ये आपण आलेलो आहोत मतदार जनजागृती करण्यासाठी तर ताई काय वाटतं तुम्हाला कि केल की आपण मतदान केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे केलं पाहिजे कारण आपला हा बरोबर आहे अगदी बरोबर आहे मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि मतदान केल्यामुळे आपलं काय होतं

जरा मतदारा तुला लोकशाहीची आण हे ऐक जरा मतदारा तुला लोकशाहीची आण कर निर्भय देण तुझ्या हक्काच मतदान करखुशाल